महाराष्ट्र राज्य विद्युत वितरण कंपनी मर्यादित राहणी परिमंडळात गेल्या दीड ते दोन वर्षांपासून प्रकरणांमध्ये निकाल दाबून ठेवल्याची माहिती समोर येत आहे केस नोंदवल्यापासून साठ दिवसांच्या आत निकाल देणे अपेक्षित आणि बंधनकारक असताना सेक्रेटरी नंदकिशोर काळे यांनी स्वाक्षऱ्या न केल्याने तसेच प्रकरणे दाबून ठेवल्याने ग्राहकांना न्याय मिळत नसल्याची माहिती समोर येत आहे आजवर या ठिकाणी दोनशे पन्नासहून अधिक प्रकरण निकाली लावले नसून या ठिकाणी ग्राहकांना त्रास देऊन चुका काढत असल्याची माहिती ग्राहकांनी दिली माझ्या घरच्या मीटर लाईट बिलाच्या मीटर संबंधात ग्राहक तक्रार निवारण मंचाकडे चोवीस चारला मी तक्रार दिली होती तर ती तक्रार चोवीस चारला तक्रार दिल्यानंतर ती बारा बाराला त्याची त्या तारखेला अंतिम सुनावणी झाली अंतिम सुनावणी झाली म्हणजे त्या तारखेला तो निकाल लागला तर त्या निकाल लागल्यानंतर कंप्लेट आज आहे ना आज तारीख आहे सव्वीस या सव्वीस तारखेला कम्प्लेट चौदा महिने झाले चौदा महिन्यानंतर त्यांनी मला तो निकाल आज आ, दिला तो बी मी त्यांना सांगितलं होतं कारण जर आज आ, उप दिला नाही तर मी एकोणतीस तारखेपासून आपल्या कार्यालयासमोर सकाळी दहा वाजेपासून उपोषणाला बसल त्याच्यामुळे त्यांनी मला तो आज निकाल दिला म्हणजे इतका भोंगळ कारभार चालू आहे का या तक्रार निवारण मंचामध्ये की ग्रहात तिथं आशेने जातो काही या एम एस सी बीच्या लोकांकडनं न्याय भेटत नाही त्यांच्याकडनं वारंवार हेळसांड होती तर कुठंतरी न्याय भेटावा म्हणून कंझ्युमर म्हणजे हा ग्राहक मंचाकडे जातो परंतु ग्राहक मंचाकडून सुद्धा यांच्यापेक्षा दुप्पट वाईट वागणूक होती म्हणजे जर कधी समजा चुकी सगळी एम एस सी बी वाल्यांची असली तर तो एम एस सी बी वाल्यांची चुकी ते मानतच नाही त्या ग्राहकालाच दोष देते आणि ज्या चुकीचं निवारण करायला पाहिजेल तर ते निवारण न करता त्या ग्राहकावरतीच ते, ते जास्त अन्याय करतात त्या ठिकाण त्याचं कारण असं का त्या का तिथं समजा हे एम एसी बीचेच जर तिथं अध्यक्ष सेक्रेटरी जर अशी त्यांची नेमणूक झाली असेल ना तर हे तेच त्यांचीच बाजू घेणार माझं असं होतं की माझं लाईट बिल फॉल्टी फॉल्टी स्टेटस द्यायची तरी मला ते दर महिन्याला बिल द्यायचे माझं बिल कमी करा किंवा असं क असा कोणत्या प्रकारचा आरोप नव्हता त्यांनी मला डायरेक्ट तेहतीस महिन्याचं बिल दिलं होतं <laughs> चोपन्न हजार असं काहीतरी तर त्याच्यात मला ते दर महिन्याला सुद्धा बिल द्यायचे चारशे रुपये पाचशे रुपये साडेतीनशे रुपये असं बिल द्यायचं मी दर महिन्याला ऑनलाईन ते पेमेंट भरायचो आणि अचानक त्यांनी असं सांगितलं का मेट्रो चालू झालं आणि अचानक त्यांनी चोपन्न चोपन्न हजाराचं बिल दिलं त्याच्यात त्यांनी ते जे मी दर महिन्याला पैसे भरायचो ते मायनस केले वरती दहा अकरा हजार रुपये नऊ हजार रुपये होते तर ते मला भरावंच लागतील त्याविरोधात मी त्या कोर्टात गेलो होतो परंतु त्या कोर्टातूनसुद्धा मला इतका अन्याय झाला म्हणजे मला चौदा महिने इतकी मोठी हॅरिसमेंट झाली मी ती तिथं चक्रा मारून मारून जाम झालो शेवटी मी माझ्या नाविलाजानी तिथं उपोषण करण्याचा मी आ, मानस धरला त्यामुळे मला आज तिथं त्या ठिकाणी जो पिंगळे होते नरेंद्र पी पिंगळे साहेब त्या पिंगळे साहेबांनी मला आज तो त्यांनी आज निकाल दिला त्याच्यात बी त्याच्यावरती तो तिथं कोण आहे ता तांदळे साहेब त्यांची सही पाहिजे तो तिथं ते त्याच्यावरती ते सही करायला तयार नाही आणि त्यांच्याबरोबर तिथं तीन मेंबर लागतात तर दोन मेंबरचा चार्ज यांच्याकडेच आहे म्हणून यांनी मेजॉरिटी म्हणून दोन दोन्याची सही यांनी केली परंतु तिथं तो एन टी काळे म्हणून आहे त्यांनीसुद्धा याच्यावरती सही केली नाही कारण का तर बाबा तो एम एस सी बीच्या विरोधात निकाल गेल्यामुळं त्यांनी ती सही केली नाही तर मग याचा अर्थ असा होतो का साला की यांचं बी कुठंतरी दोन पाच टक्क्याचंच गणित असावा आणि याच्यामुळं ते ग्राहकाचे हेळसाण करता माझी एवढीच विनंती राहील का आपल्याकडनं देवता म्हणून कंझ्युमर आपल्याकडे बघतो जर ती तक्रार येत असेल तर तुम्हाला कायद्याप्रमाणे साठ दिवसाच्या आत तो निकाल देणं बंधनकारक आहे तुम्ही चौदा महिने माझ्यासारख्याला निकाल द्यायला टाळाटाळ केली ते बी मी एकदम उपोषणाला बसल सांगितलं त्यावेळेस मला तो निकाल दिला आणि तर मी एवढंच सांगू शकतो का इतकंहीळसण नाही झाली पाहिजे याच्यावरती कोणाचा तरी वचक असला पाहिजे आणि कोणीतरी याच्यावरती व्यवस्थित न्याय निवाळा झाला पाहिजे आणि याच्यात जे कोणी दोषी आहे सही करायला कानागडी केली किंवा ती जे म्हणता आमच्या अधिकारात बसत नाही यांचाही व्यवस्थित तपास करून यांच्यावरती ना योग्यरित्या कारवाई झाली पाहिजे याच्याबद्दल जर आता हे मला यांनी निकाल दिला या निकालात बी यांनी जर काही कोड्या काढल्या तर मी रितसर यांच्यात जे कोणी वरिष्ठ असेल मुंबईला बी त्यांना बी रितसर मी पत्र देऊन यांच्या सगळ्या बी चौकशा करायला लावली याच्यात परत जर याच्यात चुकी मीटर यायला कॉन्ट्रॅक्ट असतात ना त्या कॉन्ट्रॅक्टदार कॉन्ट्रॅक्टनं जर यांना दोन पाच हजाराचं काही कमिशन असेल टक्केवारी असेल त्या दृष्टीने मला त्यांनी तो निकाल द्यायला इतका वेळ लावला असं बी मी त्यांच्या वरिष्ठाकडे सुद्धा तक्रार करून न्याय मागण्याचा केस नोंदवल्यापासून साठ दिवसात निकाल देणं बंधनकारक बरोबर परंतु दीड ते दोन वर्ष आता आपण बघतोय काही निकाल दाखवून ठेवण्यात आलेले साधारणत फेब्रुवारी दोन हजार तेवीसमध्ये माझी ग्राहक दाराने निवारण मंचावरती ग्राहकांचा प्रतिनिधी किंवा इंडिपेंडंट मेंबर म्हणून नेमणूक झाली आणि त्याच काळामध्ये इथे जो चेअरमन असतो तर चेअरमन कोणी नसल्यामुळे तो, तो नियमाप्रमाणे चेअरमनाचा पदभार पण माझ्याकडेच होता आणि त्याच्याप्रमाणे अनेक केसेसमध्ये आम्ही निकाल दिले साधारणत जे बेकायदेशीर आकारणी केलेली गेलेली के होती असे नॅशनल हायवेचे छत्तीस लाख रुपयाचं बिल आणि नंतर त्यांची जे काही बेकायदेशीर टेरिफ लावलेलं होतं त्याची साधारण चाळीस पन्नास लाख रुपयाची बिलं ही त्यावेळेला रद्द करण्यात आली आणि त्याच्याप्रमाणे बी एस एन एलची पण बेकायदेशीर आकारलेली बिलं जी होती जी पूर्वलक्षी प्रभावाने आकारणी केलेली होती ती सर्व बिलं रद्द करण्यात आली आणि त्यानंतर अखेरच्या काळामध्ये ज्यावेळेला जानेवारी द नऊपासून नवीन चेअरमन मॅडमची नेमणूक झाली त्यापूर्वी ज्या काही सुनावण्या घेण्यामध्ये आल्या होत्या आणि ज्याचे निर्णय देणं बाकी होतं त्या निर्णयामपैकी सात ते आठ निर्णय निर्णय पूर्ण निर्णयपत्र तयार करून सेक्रेटरी श्री नंदकिशोर काळे त्यांना दिली परंतु त्यांनी ती सर्व प्रकरण दाबून ठेवली आणि सह्या करण्यास नकार दिला आणि त्याच्यामुळे ह्या ग्राहकांना चौदा महिन्यापेक्षा जास्त दिवस झाले काहींना चौदा काहींना बारा महिने की ज्याच्यामुळे त्यांना हा विलंबानी निर्णय आज मिळतो आहे आणि मला फार आनंद होतो आहे की आज तरी हा मिळतोय त्याच्याकरता खूप मोठ्या प्रमाणावरती मॅ मॅनेजिंग मैं, डायरेक्टर एम एस सी डी सी एल त्यानंतर स स सचिव एम ई आर सी ह्या सगळ्यांशी मोठ्या प्रमाणामध्ये मी पत्रव्यवहार केला आणि त्यांना सांगितलं की हे ग्राहकाच्या हिताच्या विरुद्ध आहे ग्राहकाला न्याय मिळण्यामध्ये हा मोठा अडसर आहे आणि तरी पण मनमानी कारभार करून श्री काळे यांनी मुद्दाम सर्व निकाल दाबून ठेवले आणि शेवटपर्यंत सही केली नाही आणि शेवटी आता ज्या वेळेला मोठ्या प्रमाणामध्ये वरिष्ठांकडनं दबाव आल्यानंतर ते निकाल आजच्या तारखेला जाहीर करण्यामध्ये आले आणि त्याच्यामुळे ग्राहकाला खरोखर न्याय मिळाला त्याच्या आणि अशा पद्धतीने पूर्वलक्षी प्रभावाने पण अनेक सरकारी संस्थांकडनं पण व त्यांना चुकीची बिलं देऊन दिली गेली होती ती सर्व बिलं मागील वर्षामध्ये रद्द झाली आणि अशा पद्धतीने हा न्यायदानाचं काम पण विलंबाने नाही का विना परंतु न्यायदानाचं काम आता सुरू झालेलं आहे धन्यवाद आपल्या ग्राहक ऑफिस ऑफिसमध्ये कुठल्या कुठल्या प्रकारच्या केसेस येतात आणि याबद्दल काय सांगाल ग्राहकांना ग्राहकदाराने याच्यामध्ये सगळ्यात पहिला जो प्रकार आहे तो वीज कनेक्शन न मिळणे नियमाप्रमाणे शहरी ग्राहकाला सात दिवसामध्ये वीज कनेक्शन मिळालं पाहिजे ग्रामीण ग्राहकाला तीस दिवसामध्ये कनेक्शन मिळालं पाहिजे आणि कायद्याने वीज कायदा दोन हजार तीन याच्याप्रमाणे ग्राहकाला जर वेळेवर कनेक्शन नाही दिलं त्या नियमित याच्याप्रमाणे तर ग्राहक मंचाला वीज मंडळाला वीज कंपनीला एक हजार रुपये प्रतिदिवस याच्याप्रमाणे दंड दंड करण्याचा हे आहे परवानगी आहे आणि त्याच्याप्रमाणे अनेक केसेसमध्ये विलंबाने त्यांना वीज पुरवठा दिला किंवा दिला नाही म्हणून एक हजार रुपये दिवसप्रमाणे पण त्यांना दंड करण्यामध्ये आला आहे अशा अनेक ऑर्डर माझ्या काळामध्ये बाहेर पडलेल्या आहेत आणि त्याच्याबरोबर दुसरा आम्हाला जी प्रायोरिटी दिलेली आहे ती बेकायदेशीररित्या ग्राहकाचा वीज पुरवठा खंडित करणे की तो छप्पन दोनची नोटीस दिल्याशिवाय पंधरा दिवसाची नोटीस दिल्याशिवाय ग्राहकाला वीज पुरवठा खंडित करता येत नाही परंतु ग्राहकाचा वीज पुरवठा अनेक वेळेला अशा पद्धतीने खंडित करता करण्यात येतो आणि त्याला नोटीस दिली जात नाही त्याबद्दल पण अनेक तक्रारी इथे येत असतात तिसरा प्रकार बिलिंगमध्ये आहे की बिलिंगच्या संदर्भात सर्व प्रकारच्या तक्रारीची दखल आम्ही घेतो त्याच्यामध्ये पूर्वलक्षी प्रभावाने ग्राहकाकडनं टेरिफ चेंजचे पैसे वसूल करणं हे सुद्धा बेकायदेशीर आहे ज्या दिवशी ग्राहकाचा वापर दुसऱ्या का याच्याकरता कारणाकरता आहे हे लक्षात तर त्या दिवशीपासून पुढे त्याला नवीन प्रमाणे आकारणी कर, करता येऊ शकते कायद्याने एक दिवस पण मागे जाता येत नाही परंतु काही काही लोकांना बी एस एन एलला दहा वर्ष मागे आणि यांना नॅशनल हायवेला तीन वर्ष मागे अशा पद्धतीने बेकायदेशीररित्या आकारणी करण्यात आली होती चा ती पण आम्ही आमच्या मंचाने ती रद्द केली त्याच्यानंतर आणखी इतर पण कुठल्याही प्रकारचे जर डिस्प्यूट असतील तर त्या सर्व प्रकारचे डिस्प्यूट फक्त कलम एकशे सव्वीस आणि कलम एकशे प्रमाणे वीज चोरीचा गुन्हा जर नोंदवलेला असेल तर त्या संदर्भामध्ये मात्र आम्हाला ते त्या केसेस इथे आमच्याकडे चालवता येत नाहीत परंतु वी ह्या ज्या सी जी आर एफ जे आहे ग्राहक दारा निवारण मंच याला अशा केसेस नक्की खरोखर वीज चोरी ज्या आहेत का की यांना मुद्दाम कशामध्ये गेलेलं आहे हे सगळ्याची खात्री करण्याचा अधिकार मात्र आहे त्या पद्धतीने आम्ही त्या सर्व केसेस चालवू शकतो आणि त्याची आम्ही खात्री केल्यानंतरच आम्ही त्या नाकारतो किंवा खरोखर याच्यामध्ये वीज चोरी होती त्याच्यामुळे मग आम्ही याची सुनावणी होणं त्याच्याकरता वेगळं न्यायालय आहे त्याच्या आमच्याकडे त्याची सुनावणी होऊ शकत नाही बाकी सर्व प्रकारच्या अनेक ठिकाणी काही धोकादायक डी पी आहेत त्या उघड्या आहेत काही ठिकाणी खाजगी जागेमध्ये डी पी आहे या सगळ्या प्रकारच्या केसेस आमच्याकडे चालतात बिलिंग संबंधी कनेक्शन न मिळणे बेकायदेशीररित्या पुरवठा खंडित करणे या सर्व प्रकारच्या ज्या केसेस आहेत त्या आमच्याकडे चालतात आणि आम्ही आता यशस्वीपणे चालवलेल्या आहेत आजच्या तारखेला गेल्या काही दिवसामध्ये ह्या केसेस काहीचे निकाल अडकवल्यामुळे इथे साधारण दोनशे सत्तर ते दो दोनशे ते दोनशे सत्तर निकाल हे आत्तापर्यंत अडकले गेलेले आहेत ते निकाल दे देण्यामध्ये अनेक प्रकारचे अडथळे निर्माण झाले आणि त्यात विशेषतः हे जे सेक्रेटरी जे काळे आहेत नंदकिशोर काळे यांनी ते निकाल हेतुपुरस्पर अडकवून ठेवले आणि कुठल्याही प्रकारचं उत्तर पण दिलं नाही अनेक त्यांना पत्र दिली गेली त्याला पण उत्तर दिलं नाही त्यांच्याकरता अनेक मोठ्या प्रमाणामध्ये ई आर सी आणि एम डी एम एस सी डी सी एल यांच्याकडे पत्रव्यवहार करण्यामध्ये आला माझ्याकडनं अनेक मेल पाठवल्या गेल्या आणि त्याच्यानंतर आजचा हा दिवस उजाडलेला आहे साधारण चौदा वर्षानंतर विलंबाने या ग्राहकांना न्याय मिळतो चौदा महिन्यानंतर सॉरी स्लीप ऑफ टंग तर अशा पद्धतीने विलंबाने या लोकांना न्याय मिळाला परंतु यांच्या तक्रारीची दखल घेतली गेली आणि यांना न्याय मिळाला वृत्तसंकलन विभाग नाशिक लोकशाही न्यूज नाशिक